याचा वेळ आल्यावर तुम्हाला सगळं कळेल पुढं. <laughs> Wait and see. हां, परत परत पुढून मला फेकलंच जात आहे, मला कुठंतरी बॅटिंग करावं लागते, मग मी सिक्सर हाणणारच. आता त्यांचं काय झालं ते नाव घेऊ, त्यांचं विधानसभेला पराजित झाल्यावर घेतो.
बीड लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणे हे दिल्लीवरून आल्याच्या नंतर त्यांचं केजमध्ये भव्य असं स्वागत सोहळा संपन्न झाला होता. त्यानंतर अंबाजोगाईमध्ये हा त्यांचा स्वागत समारंभ या ठिकाणी महाविकास आघाडीकडून आयोजित करण्यात आला होता. विशेष म्हणजे यशवंतराव चव्हाण चौक ते मुकुंदराज सांस्कृतिक सभागृहापर्यंत ही त्यांची भव्य रॅली काढून त्यांचं ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आलं होतं. या ठिकाणी त्यांचं 50 फुटाच्या हाराने देखील स्वागत करण्यात आलेलं होतं. त्याच्याकडून आपण जाणून घेणार आहेत की आज जो हा अंबाजोगाई शहरामध्ये जो नागरी सत्कार आयोजित करण्यात आला होता, बाप्पा आज नागरी सत्कार आयोजित करण्यात आला होता, काय सांगाल?
अंबानगरीमध्ये माझा सत्कार आयोजित केला होता. या अंबाजोगाईचे सर्व इंडिया घटक आघाडीचे जेवढे पक्ष आहेत, जेवढे की नागरिक आहेत तिथले, यांनी सर्वांनी या सत्कारात आज आलो आणि सर्वांनी यथोचित सत्कार केला, त्याबद्दल सर्वांचे आभारी मानणार आहे आणि खूप आनंद झाला की अंबानगरीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने माझा सत्कार केला.
एकंदरीत आजचा जो दिवस आहे ते आजचा दिवस निवडण्यामागचं कारण माजी आमदार पृथ्वीराज साठे यांनी सांगितलं होतं. 13/7 नेमकं काय आहे?
नाही, त्यांचं म्हणण्याचा उद्देश जी काय आहे ते कळेल, पण 13 मेला मतदान झालं, तो 13 दिवस आमच्यासाठी 13 तारीख ही खूप मुख्य म्हणजे महत्त्वाची होती, इम्पॉर्टंट डेट आहे, त्याच्यामुळे त्यांनी ती 13 तारीख सांगितली की आता 13 जुलै निवडली आम्ही, याच्यासाठी त्यांनी तसं बोलले.
नाही, 13/7 या शब्दाचा नेमका अर्थ कसा घेतात?
याचा वेळ आल्यावर तुम्हाला सगळं कळेल पुढं. <laughs> Wait and see. हां,
एकंदरीत आजच्या भाषणामध्ये आपण एकदम म्हणजे केजचं जे भाषण केलं तर त्यापेक्षाही अगदी मनातून भाषण केलेलं आम्ही स्वतः ऐकलेलं आहे. नेमकं केज विधानसभा मतदारसंघातलं जे अंबाजोगाई हे शहर आहे हे परळी आणि केज विधानसभा म्हणजे दोन मतदारसंघामध्ये विभागलेलं आहे आणि आज तुम्ही जी बॅटिंग केली ते एकदम म्हणजे मनातून केली.
नाही, मी कधीही मनातून बोलतो, मला डुप्लिमेटिक बोलता येतच नाही. जे बोलायचं ते मनातून बोलायचं, आडपडदा पडून ठेवायला बोलायची गरज नाही. मी कधीही कुणावर विनाकारण शिंतोडे उडवत नाही, मला आयुष्यात माझा तो स्वभाव नाही. पण ज्यांनी विनाकारण जर कुणी मला काही बोललं तर मला त्याला उत्तर देणं माझं क्रम प्राप्त आहे. एकदा, दोनदा, तीनदा, चारदा खूप वेळ संधी देतो आहे, पण परत परत पुढून मला फेकलंच जात आहे, मग मला कुठंतरी बॅटिंग करावं लागते, मग मी सिक्सर हाणणारच.
एकंदरीत काल पंकजा मुंडे यांची विधान परिषदेवर निवड झाली आणि तुम्ही या ठिकाणी जाहीर दोन वेळेस उच्चार करून त्यांना शुभेच्छा दिल्या, मात्र धनंजय मुंडेंचं नाव टाळलं.
आता त्यांचं काय झालं ते नाव घेऊ, त्यांचं विधानसभेला पराजित झाल्यावर घेतो. खूप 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 धन्यवाद सर.
एकंदरीत हे होते बजरंग सोनवणे आणि यांनी चांगल्या पद्धतीनं प्रश्नांची सर्व उत्तरे दिलेत, हे आपण सर्वांनी ऐकलेले आहेत. कारण त्यांनी या ठिकाणी जाहीरपणाने पंकजा मुंडे यांच्या विधान परिषदेवरच्या निवडीला शुभेच्छा दिलेल्या आहेत. रोहिदास हातागळे, Mumbai Tak, अंबाजोगाई, बीड.